ख्रिस्तामध्ये उपस्थित प्रिय बंधू आणि भगिनींनो, आम्ही आज पाहिलेलं आहे की आमची जागा कुठं आहे? स्वर्गात. आम्हाला जाणे कुठं आहे? स्वर्गात जाणे आहे. आम्हाला इथंच घोरपडत राहायचं नाही आहे. आम्हाला इथंच अं, वाईटामध्ये राहायचं नाही आहे. आम्हाला कुठे जायचं आहे? स्वर्गात. तर मग आम्हाला काय करावं लागते? स्वर्गात जायचं आहे तर स्वर्गाला योग्य असं कार्य, कर्तव्य, व्यवहार करणे फार गरजेचं आहे. परंतु आम्ही प्रत्येक माणसाकडे पाहूया, काय करत आहे माणूस? एकही स्वर्ग त्याच्या मनामध्ये ही भावना सुद्धा नाही आहे. प्रत्येक माणसाच्या मनामध्ये भावना सुद्धा नाही आहे की मला स्वर्गात जायचं आहे. आहे तर खरं आहे तर हेच आहे की आम्हाला स्वर्ग, सर्वाला स्वर्गात जाणे आहे, जायची इच्छा आहे. देव बापाची हीच इच्छा आहे की आम्ही स्वर्गात जाऊ. परंतु आम्हापैकी कोणालाही असं लक्षातही नाही आहे, ध्यानातही नाही आहे आणि कोणी असं म्हणतही नाही की मी मला स्वर्गात जायचं आहे. परंतु आता कधी कधी आम्ही बायबल वाचताना किंवा कोणी विचारताना आम्ही म्हणतो, जसं मी विचारलं तेव्हा तुम्ही म्हणता कुठं जायचं आहे? स्वर्गात. म्हणजे आता आम्ही बोलल्या बोलण्यासाठी किंवा काहीतरी उत्तर देण्यासाठी उत्तर देतो, परंतु जीवन जगत असताना, व्यवहार करत असताना आमचे सर्व कार्य स्वर्ग राजाच्या विरोधामध्येच आहे. लोभ आहे सर्वात महत्वाचा लोभ. मी असं करील, आम्ही आम्ही योजना बनवतो, मी असं करील, असं करील, तसं करील, सर्व फुकट जाते. स्वर्ग राजासाठी आवश्यक त्या गोष्टी काय आहे आपण विचार करूया. प्रभू म्हणत आहे, सर्वात आधी तुमचे अंतःकरण अस्वस्थ होऊ नये. म्हणजे तुम्ही अस्वस्थ होऊ नका, तुमचं लक्ष इकडे तिकडे जाऊ देऊ नका, तुम्ही लोभात पडू नका, तुम्ही घाबरून जाऊ नका, तुम्ही काही चिंता करायची गरज नाही. तुम्ही देवावर विश्वास ठेवा, देवावर विश्वास ठेवा आणि माझ्यावर विश्वास ठेवा, असं म्हणत आहे. कशासाठी म्हणत आहे? स्वर्गात जाण्याच्या विषयी सांगत आहे. तुम्ही काही आपले लक्ष इकडे तिकडे करायची गरज नाही. तुम्ही देवावर विश्वास ठेवा, माझ्यावर विश्वास ठेवा आणि विश्वासाने समोर जा. विश्वासाचं जीवन जगा, बस, दुसरं काही नाही. तुम्ही तुम्ही शरीराची चिंता करू नका, घराची चिंता करू नका, तुमच्या कोणत्याही वस्तूची चिंता करायची काही गरज नाही. वचन सांगितलं आहे ब्रदर, मगाशी सांगितलेलं आहे, मत्तयाचे शुभवर्तमान अध्याय अध्याय सहा ओवी तेहतीस मध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे, सर्वात आधी तुम्ही स्वर्ग राज्य आणि त्याचे नीतिमत्व मिळवण्यासाठी झटा, मग त्याच्यासोबत तुम्हाला सर्व मिळेल. काय काय मिळेल? ज्या गोष्टी तुम्हाला पाहिजे ना त्या सर्व मिळेल. परंतु याच्यावर आमचा विश्वास बसते का?
आपल्याला विश्वास करणे आहे. मला स्वर्गराज्याची वाट मिळाली तर त्याच्यासोबत सर्व मिळेल, हा विश्वास आपण मजबूत केला पाहिजे. प्रभू येशू शिष्यांना काय म्हणत आहे? मी स्वर्गात जाऊन तुमच्यासाठी जागा तयार करतो आणि मग तुम्हाला न्यासाठी येतो. म्हणजे येशूला असं वाटत नाही की आम्ही येशूपासून दूर राहावं. येशूला असं वाटतं की आम्ही त्याच्यासोबतच राहिलं पाहिजे नेहमीसाठी. म्हणून म्हणत आहे मी तुमच्यासाठी जागा तयार करायला जातो आणि मग जागा तयार केल्यानंतर का का करतो म्हणे, मी येतो, मी तुम्हाला नेण्यासाठी येतो. मग शेवट का म्हणताय, तुम्हाला तर माहीतच आहे मी कुठे जातो. थोमा काय म्हणते, तुम्ही कुठं जाता आम्हाला माहित नाही, मग रस्ता कसा माहित आहे? मग येशू काय म्हणाला, मार्ग सत्य व जीवन मीच आहे, माझ्या द्वारे गेल्याशिवाय कोणालाही स्वर्गात जाता येणार नाही. मी द्वार आहे, माझ्या द्वारे. द्वारे म्हणजे काय? मग मी पुष्कळदा सांगितलं आहे तुम्हाला, द्वार, येशू द्वार आहे, आमच्या जीवनाचं द्वार आहे, स्वर्गाचं द्वार आहे. आम्हाला माहित आहे येशूने जेव्हा प्राण सोडला क्रुसावर, त्याला मारून टाकण्यात आलं, त्याची इजा झाल्या, त्याला त्रास झाला, त्याने दुःख सहन केलं, त्याच्या शरीरातलं संपूर्ण रक्त त्यांनी वाहिलं आणि त्याच्यानंतर त्यांनी खाली मान टाकून पूर्ण झाले असं म्हटलं. तेव्हा काय झालं माहित आहे? मंदिराचा पडदा वरपासून खालपर्यंत फाटला, दुभागला. म्हणजे काय झालं? आमच्यासाठी स्वर्गाचे द्वार उघडले गेले. म्हणून तीच गोष्ट प्रभू सांगत आहे, मीच द्वार आहे, त्या दरवाजातून जाणारा माझ्या मागे येणार. आणि म्हणून स्वर्गाचे द्वार येशू आहे आणि त्याच्यातून जाणे म्हणजे हे ख्रिस्तीय विश्वास जो आम्हाला शिकवते. सात संस्कार, हे सात पायऱ्या आहेत येशूच्या मागे जाण्याच्या, सात पायऱ्या आहेत स्वतःला पवित्र करण्याच्या, सात पायऱ्या आहेत स्वर्ग चढून जाण्याच्या. बाप्तिस्मा पहिली पायरी आहे, दृढीकरण दुसरी पायरी आहे, पाप स्वीकार तिसरी पायरी आहे. याच्याकडे आपण दुर्लक्ष करणं, आम्ही रस्ता चुकून जाणार. आम्हाला जर स्वर्गाचा रस्ता पाहिजे तर बाप्तिस्मा झालाच पाहिजे, दृढीकरण झालाच पाहिजे. पुष्कळ लोकांना माहित नाही दृढीकरण काय आहे, नाही का? दृढीकरण झालाच पाहिजे, पाप स्वीकार झालाच पाहिजे. आमचा पुष्कळ लोकांचा पाप स्वीकार झाला आहे, नाही? कोण कोणाचा पाप स्वीकार झाला आहे? हातवर करा. कोण कोण आज पाप स्वीकार केले? धन्यवाद देवाला, धन्यवाद. एवढे लोक आज पाप स्वीकार केले. खरोखर प्रभू काय म्हणताय, जेव्हा पृथ्वीवर एकाला पश्चाताप होतो आणि तो पाप स्वीकार करतो, स्वर्गामध्ये त्याच्याविषयी आनंद केला जाते, हर्ष उल्हास केले जाते. Hallelujah, hallelujah. एकाची एकाविषयी सांगितलं आहे, एवढ्या लोकांना पाप स्वीकार केलेला आहे. खरोखर स्वर्गामध्ये आमच्याविषयी देव बाप आनंद करत आहे. हालेलुया.
कोणाविषयी? जो पाप स्वीकार करतो. पाप स्वीकाराचा संस्कार एक स्वर्गाकडे जाण्याची पायरी आहे. म्हणूनच येशू म्हणाला, मार्ग सत्य व जीवन मी आहे, मीच मार्ग आहे आणि माझ्याद्वारे आल्याशिवाय कोणालाही स्वर्गात जाता येणार नाही. आणि म्हणून ह्या सात पायऱ्या चढणे फार महत्वाचे आहे. आम्ही कधी कधी बोलताना म्हणतो नाही का, हुशार माणूस आम्ही, नाही का. आम्ही एकदा सांगितलं तुम्हाला, येशूला क्रुसावर टांगले तेव्हा दोन बाजूला दोन चोर होते ना. कोणत्या कोणत्या बाजूला होते? एक डाव्या बाजूला आणि एक उजव्या बाजूला, नाही का. आणि डाव्या बाजूच्या चोराने काय म्हटलं, तू देवाचा पुत्र होयस का? तू जर देवाचा पुत्र असशील तर खाली उतर, तू स्वतः वाच वाच आणि आम्हाला वाचव. म्हणजे येशूची टीका केली, त्याने टिंगल केली त्याने. उजव्या बाजूच्या काय म्हणलं, अरे अरे तू देवालाही भेट नाहीस का? तू देवाला सुद्धा भेट नाही का? आम्ही पाप केलो त्याचं आम्ही पाप भोगत आहोत, शिक्षा भोगत आहोत, परंतु हा बिचारा निर्दोष निर्दोष असून तो जनावरासारखा मारल्या जात आहे. असं एवढं त्यांनी म्हटलं आणि त्यांनी पश्चाताप केला. त्यांनी काय म्हटलं? त्यांनी काय म्हटलं? आम्ही पापी आहोत, आमची शिक्षा योग्यच आहे. म्हणजे त्यांनी पश्चाताप केला. आणि तेव्हा येशूला काय म्हणाले, येशू तू जेव्हा स्वर्गराज्यात जाशील तेव्हा माझी आठवण कर. तेव्हा प्रभू येशू काय म्हणाला, त्या दिवसाची वाट नाही, आजच आजच तू माझ्यासोबत स्वर्गराज्यात असशील. म्हणजे जेव्हा आम्ही पश्चाताप करतो, आम्ही विनम्र बनतो, आम्ही देवाला शरण जातो, त्याच वेळेस आम्ही स्वर्गाचे अधिकारी बनतो. आणि मग त्याला त्याला स्वर्ग मिळाला. प्रियजनो, आम्ही सुद्धा आमच्या जीवनामध्ये दोन प्रकारचे लोक आम्ही पाहतो. ज्याप्रमाणे दोन बाजूला दोन चोर होते, एक उजव्या बाजूला आणि एक डाव्या बाजूला, त्याचप्रमाणे आमच्या जीवनामध्ये सुद्धा आम्ही दोन प्रकारचे लोक पाहतो. अजूनही कोणी कोणी कुठं आहेत माहित आहे, चर्चमध्ये असूनही डाव्या बाजूलाच आहेत. त्यांचे व्यवहार पूर्ण डाव्या बाजूच्या सारखे आहेत. त्यांना एखादी गोष्ट सांगलं त्यांना तो स्वतःच सांगत असंच केल्यानं होते का, जसं त्या त्या डाव्या बाजूच्या चोराने टिंगल केल्यासारखा, असंच केल्यानं होते का, असंच प्रार्थना केल्यानं होते का, हेच होय का, म्हणजे टीका करणारे आजही आहेत. ज्याप्रमाणे त्या चोराने येशूची टीका केली आणि त्याच्या त्याचप्रमाणे आज चर्चमध्ये उजव्या बाजूला असलेले लोक सुद्धा भरपूर आहेत. कोणतीही गोष्ट मानतात, पश्चाताप करतात, वेळेवर येतात, त्यांना स्वतःच काही नाही, देव जे सांगते ते करण्यासाठी तयार आहेत. देवावर खऱ्या अर्थाने विश्वास करणारे लोक आहेत. त्यांच्यामध्ये लोभ लालच नाही, त्यांनी देवाला संपूर्ण समर्पण केलेलं आहे. काही लोक आहेत, मी मी सांगतो ना, काही लोक एक दिवस एक रविवार सुद्धा सोडत नाही.
त्यांची सकाळी संध्याकाळी त्यांच्या घरी प्रार्थना होते आणि नियमितपणे बायबल वाचतात आणि ते टीका करत नाही, ते मानतात, पश्चाताप करतात. अशा लोकांना देव म्हणतो, तू आजच माझ्यासोबत स्वर्गात राहशील. उजव्या बाजूच्याला स्वर्ग मिळतो, डाव्या बाजूला, परंतु डाव्या बाजूचे लोक खूप हुशार राहतात कधी कधी. हा, कोणत्या ना कोणत्या तरी प्रयत्न करतात, ते नीतीने नाही, कोणत्या तरी डावाने. एक गोष्ट तुम्हाला सांगतो, माग एकदा एका फादरने सांगितलं होतं, एक वेळ एक यमदूत आला म्हणजे एका हुशार माणसाच्या जवळ. हुशार माणूस होता, डाव्या हातासारखा हुशार होता तो, खूप हुशार होता. त्याच्याकडे एक यमदूत आला आणि यमदूताने एक डायरी आणली, मोठी डायरी. यमदूत म्हणजे कोण? आपलं मरण घोषित करते तो. आणि तो डायरी घेऊन आला आणि डायरीमध्ये त्या व्यक्तीचं नाव एकदम वर्त होतं. त्यांना दाखवता, पाय तुझं नाव एकदम वर्त आहे आणि तुझा नंबर आहे, तुझा नंबर आहे. कोणाला म्हणत आहे का? हुशार माणसाला म्हणत आहे. आता हुशार माणूस म्हणजे मोठा हुशार, आयडिया केली त्याने. अरे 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 माझं नाव आहे का वर्त? हा ठीक आहे ठीक आहे, तुम्ही यमदूत आहात का? या या या, बसा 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 बसा, पहिलं ठीक आहे, ते जाऊ द्या, ते राहू द्या, तुम्ही पहिलं नाश्ता पाणी करा, मी चाय बनवतो. चाय बनवला, कोंबडा कापला, त्याला मस्त पाहुणचार केला, खूप पोट भरलं त्याचं यमदूताचं. आणि यमदूत म्हणते, मी आता थोडासा आराम करतो कारण जेवण खूप झालं आहे. आणि यांनी आयडिया केली, तो यमदूत गेला झोपायला आणि तो झोपत असताना ह्या हुशार माणसाने काय केलं, ते डायरी घेतली आणि जे वरचं नाव होतं ना ते सर्वात माग लिहिलं त्यानं, सर्वात माग लिस्टच्या सर्वात शेवट लिहिलं आणि त्याने चुपचाप ठेवून दिला. आणि त्याच्यानंतर काय झालं, थोड्या वेळानं तो उठला, कोण? यमदूत. आणि म्हणतो, अरे बापरे, मी खूप खुश झालो म्हणते, खूप खुश झालो, तो एवढं मला चाय पाणी केला, माझा पाहुणचार केला, कोंबड कापला, जेवण केलं बढियापैकी आणि मी मस्त झोपलो, एवढं झोप तर मी कधी स्वर्गातही नाही झोपलो, असं म्हणला तो. मी खुश झालो म्हणे, खुश झालो म्हणे तुझ्याविषयी, मी एक ठरवलं म्हणे. आता काय ठरवलं? मी एक ठरवलं म्हणे, आता तुझं नाव जे पहिलं आहे ना ते मी शेवट लिहितो म्हणे. काय केलं यानं? पहिलंच यानं शेवट आपलं नाव लिहिलं. आणि यमदूत काय म्हणते, तुझं नाव शेवटचं आहे ना, म्हणजे पहिलं आहे ना, शेवट करतो म्हणे. Hallelujah, hallelujah, hallelujah. फसला कोण? फसला कोण? हुशार माणूस. फसला हुशार माणूस. हालेलुया. म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, आपली हुशारी कधीच कामी येत नाही.
आपली आपली योजना, आपले प्लान कधीच कामी येत नाही. जे देव आमच्यासाठी प्लान करतो ना, ते आम्हाला पुरत नाही. आनंदही आनंद आहे. म्हणून देवाच्या इच्छेनुसार जीवन जगणे शिकूया, देवाच्या योजनेनुसार समोर जाणे शिकूया, देवाची आज्ञा पाळणे आणि पवित्र जीवन जगणे आणि उजव्या हाताचे पश्चाताप करणारे, देवाची आज्ञा पाळणारे बनून आपण जीवन जगूया, विश्वासाने समोर जाऊया. Hallelujah, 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 hallelujah.